नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंड्यात रस्ता सुरक्षा सप्ताह उत्साहात साजरा. अपघातग्रस्तांना मदतीचे आवाहन, परिवहन अधिकाऱ्यांचा स्पष्ट संदेश. सदोतीसाव्या रस्ता सुरक्षा अभियानाचा गोपीनाथ मुंडे सभागृहात जागर. ड्रायव्हिंग लायसन्स चाचणीस आलेल्या उमेदवारांना हेल्मेटचे लकी ड्रॉ वाटप. परिवहन पोलीस ड्रायव्हिंग स्कूलचा संयुक्त उपक्रम.
मुख्यतः रस्त्यावर जे अपघात घडतात ते दुचा दुचाकीस्वारांचे जास्त घडतात फोर व्हीलरपेक्षा. का घडतात? तरी लोक हेल्मेटचा वापर करत नाहीत किंवा फोर व्हीलर चालवत असताना सीट बेल्टचा वापर करत नाहीत. मुख्यतः अपघात टाळण्यासाठी दोन गोष्टी टाळल्या पाहिजे टाळल्या पाहिजेत. एक तर दुचाकी सुरक्षित ड्रायव्हिंग पाहिजे किंवा वाहनांचा मेंटेनन्स किंवा देखभाल नियमित केली पाहिजे.
या बातमीचे प्रायोजक आहेत बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा. क्रिकेट प्रेमींसाठी पस्तीस फूट उंची असलेला बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा शहरामध्ये प्रथमच आपल्या सेवेमध्ये चालू झाला आहे. पत्ता बावची रोड, न्यू कॉलेज समोर, परंडा. बुकिंगसाठी संपर्क संकेत सुशील शुक्ला, ब्याऐंशी सदोतीस एकोणसाठ एकोणसाठ ब्याऐंशी. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील रस्ता सुरक्षेबाबत जागृती निर्माण करण्यासाठी परंडा येथे रस्ता सुरक्षा सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात बोलताना अपघातग्रस्तांना तात्काळ उपचारासाठी मदत करावी हा सामाजिक दायित्वाचा भाग आहे, असे आवाहन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी केले. उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या अंतर्गत सदोतीसाव्या रस्ता सुरक्षा अभियानानिमित्त दिनांक बावीस जानेवारी रोजी गोपीनाथ मुंडे सभागृह परंडा येथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात रस्ता सुरक्षेचे नियम, अपघात टाळण्यासाठी घ्यावयाची काळजी तसेच मदतीचे महत्त्व यावर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी ड्रायव्हिंग लायसन्सच्या चाचणी देण्यासाठी आलेल्या उमेदवारांना लकी ड्रॉ पद्धतीने पाच हेल्मेटचं वाटप करण्यात आलं. यामुळे तरुण चालकांमध्ये हेल्मेट वापराबाबत सकारात्मक संदेश देण्यात आला. हा कार्यक्रम उपप्रादेशिक परिवहन अधिकारी हर्षल डाके, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक विनोद लोणकर व सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक हनुमंत कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. यावेळी दीपक थोरबोले यांच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास दीपक मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक दीपक थोरबोले, महेश थोरबोले, ओंकार थोरबोले, संजय वैद्य, नवनाथ पवार, दिनेश ननवरे, गणेश सरवदे, पोलीस कॉन्स्टेबल आकाश उंद्रे, जितू चौधरी, तौसिफ पठाण, तय्यब मुजावर, संतोष वारे आदी मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
रस्ते अपघात जास्तीत जास्त होतात किंवा आपण दरवर्षी हा पहिला वीक आहे ना रस्ता सुरक्षाविषयक सप्ताह साजरा करतो. त्याच निमित्तानं हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर हा कार्यक्रम आयोजित करण्यापाठीमागचं कारण काय की रोड होणारे अपघात याविषयी मार्गदर्शन करावे. मार्गदर्शन करण्यासाठी आपण नेहमी आयोजित करतो वेगवेगळ्या कारणात. मुख्यतः रस्त्यावर जे अपघात घडतात ते दुचा दुचाकी स्वारांचे जास्त घडतात फोर व्हीलरपेक्षा. का घडतात? तरी लोक हेल्मेटचा वापर करत नाहीत किंवा फोर व्हीलर चालवत असताना सीट बेल्टचा वापर करत नाहीत. मुख्यतः अपघात टाळण्यासाठी दोन गोष्टी टाळल्या पाहिजे टाळल्या पाहिजेत. एक तर दुचाकी सुरक्षित ड्रायव्हिंग पाहिजे किंवा वाहनांचा मेंटेनन्स किंवा देखभाल नियमित केली पाहिजे. टायर्स असो, ब्रेक्स असो किंवा सर्व्हिस, आपली रेग्युलर सर्व्हिस असो, अशा गोष्टी केल्या. किंवा काय आता काय होतंय की रस्ते अपघात काही वेळेस रस्त्यामुळं सुद्धा घडतात, असं नाही की माणसामुळे घडतात, कुठं ब्लॅक स्पॉट असतात, अशा बऱ्याच विविध गोष्टी आहेत. तर त्यासाठी आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे स्वतःची. आणि मुख्यतः गोष्ट लोकांना, बऱ्याच लोकांना माहीत नाही की रस्त्यावर एखादा अपघात घडला तर लोक काय करतात, एखाद्याला मदत करत नाहीत. का करत नाहीत? तर माझ्यावरती नाव येईल. पण असं मुळीच नाही. त्यासाठी गव्हर्नमेंटने एक योजना काढली, गुड समॅरिटन स्कीम म्हणून एक योजना आहे. त्या योजनेअंतर्गत ही योजनेचं मुख्य कारण काय की रस्त्यावर अपघातांना मदत करणे हा हेतू आहे. आणि मला वाटतं त्याची अमाऊंट पर घटना पाच हजार अशी त्या अपघाताला मदत करणाऱ्याला दिली जाते. हे जेणेकरून माहिती असू द्या. असं कधीच नाही की आपण एखाद्याला मदत केली ते आपल्यावर नाव येईल, हे लोकांचा ग गोड गैरसमज आहे. पण असं नसून सरकारने एक चांगली स्कीम काढलेली आहे. अशा बऱ्याच गोष्टी मार्गदर्शन करण्यासाठी मला आमंत्रित केलं, त्याबद्दल धन्यवाद.
या बातमीचे प्रायोजक आहेत रियांश आयुर्वेदिक अमृत ज्यूस. निसर्गातील वेगवेगळ्या बेचाळीस वनस्पतींपासून तयार केलेले भारत सरकार मान्यता प्राप्त आयुर्वेदिक उत्पादन. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा यासह शेकडो आजारांवर गुणकारी ठरलेले उत्पादन. संपर्क मोहन सावंत सर, त्र्याऐंशी एक्क्याऐंशी शून्य पाच साठ चौसष्ट.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.